अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. 10 मेच्या रात्री झालेल्या पावसानं akola जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यात शेती भुईसपाट झाली आहे. सर्वात जास्त फटका बसलाय हिंगणी कारला, हिवरखेड, बातखेड, आडगाव, मालठाणा, चितलवाडी, खंडाळा, सौदळासह एकूण 23 गावांना. यामध्ये जवळपास 700 शेतकऱ्यांचं 500 हेक्टर क्षेत्रावरील नुकसान झालंय असा प्राथमिक अंदाज महसूल विभागानं वर्तवलाय. परंपरागत पिकांना फाटा देत या तालुक्यात अनेक शेतकरी फळबागांकडे वळले आहेत. मात्र आता या फळबागांना देखील अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याचा फटका बसताना दिसतोय. 10 मेच्या रात्री वादळी वाऱ्यानं केळी, पपई, संत्रा या पिकांचं अतोनात नुकसान झालंय आणि तसंच काढणीला आलेला कांदा आणि भुईमूग या पिकाला देखील फटका बसलाय.
माझे शेत मौजा दिवाणझरी येथील सर्वे नंबर 7 अ येथे 6 एकर शेत आहे. त्याच्यात मी मागच्या वर्षी पपईची लागवण केली होती व माझ्या शेतावर बँकेचं कर्जसुद्धा आहे. माझं सगळं कर्ज परतफेड हे या पिकावर अवलंबून होतं. तर <clears throat> उद्या झालेल्या 10/5/2024 रोजी शुक्रवार दिनांक 10/5/2024 रोजी झालेल्या संध्याकाळी वादळी पावसा व गारपिटीमुळे माझे संपूर्ण पीक उद्ध्वस्त झाले असून माझं सगळं कर्जाची परतफेड याच पिकावर अवलंबून होती. तरी शासनानं मला या पिकाची नुकसान भरपाई व हमीभाव नुकसान भरपाई देण्यात यावी, शासन दरबारी कळकळीची नम्र विनंती.
इतर पिकांपेक्षा केळीच्या पिकासाठी खूप खर्च करावा लागतो. इतका खर्च केल्यावर देखील नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीनं एका झटक्यात शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय आणि यासाठी शासनानं आणि विमा कंपनीनं ताबडतोब सर्वे करावा, भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. दरम्यान यावेळी वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची मतदारसंघाचे आमदार प्रकाश भारसाकळे, भाजपा युवा नेते अनुप धोत्रे, महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी सरदार मॅडम यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली आणि तसंच तात्काळ पंचनामे करण्याच्या संबंधितांना सूचना दिल्या. यावेळी पाहणी करताना शेतकरी बांधवांच्या वतीनं देण्यात आलेलं निवेदन स्वीकारून त्यांना लवकरात लवकर मदत मिळवून देण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार यासाठी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना आश्वासन देऊन धीर देण्यात आला. अकोल्याहून प्रज्ञानंद थोरातसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.